Good morning from Dubai. तर आत्ता मी आहे बर दुबईमध्ये. तर आता जस्ट आम्ही हॉटेलमधून निघालोय, सकाळचे वाजलेत साडेसात. तर माझ्या हॉटेलपासून जे नियरेस्ट मेट्रो स्टेशन आहे ते आहे A D C B metro station. तर त्या मेट्रो स्टेशनवरून आम्ही जे काही आजचे टुरिस्ट अट्रॅक्शन प्लेसेस आपल्याला व्हिजिट करायचे आहेत ते ट्रॅव्हल करतोय. तर आत्ता आपलं सगळ्यात पहिलं टार्गेट आहे आजचं ते म्हणजे the sky view observatory. आणि इकडे दुबईमध्ये रोड्स इतके छान आहेत आणि सिग्नल रूल्स सुद्धा खूप स्ट्रिक्ट आहेत. आता तुम्ही बघू शकता इकडे सिग्नल लागलाय तर लोक थांबलेले आहेत भूषण. आणि आता आम्हाला हा रोड क्रॉस करायचा आहे. तर इकडे आत्ता हा रेड आहे, तर जर का मला आता जायचं आहे तर मला प्रेस करावं लागेल. मी हे बटन प्रेस केलं तर इकडे वेट हा मेसेज येतोय. मग आता ह्या गाड्या आत्ता चालू आहेत. जर समोर बघाल तर हा जो सिग्नल आहे तो आत्ता रेड आहे. जोपर्यंत हा ग्रीन होत नाही तोपर्यंत मी रोड क्रॉस करू शकत नाही. तर इकडे आपण हा ग्रीन व्हायची वाट बघायची आणि मगच क्रॉस करायचा. हा ग्रीन झालाय तर आता इकडे गाड्या वगैरे सगळं येऊ शकतात आणि आपण आता रोड क्रॉस करतोय. आपण आलेलो आहोत शेख रशीद स्ट्रीटला. तर तुम्ही पाहू शकता, तर ते आहे metro station, A D C B metro station. तर हार्डली आमच्या हॉटेलपासून आम्हाला इथपर्यंत यायला बाय वॉक पाच मिनिट लागलेत. टुरिस्टला राहण्यासारखा चांगला एरिया आहे. तर आपण आता ए डी सी बी या मेट्रो स्टेशनमध्ये पोहोचलेलो आहोत आणि मेट्रो स्टेशनमध्ये आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपला आजचा पहिला टास्क आहे तो म्हणजे मेट्रोचं कार्ड, स्मार्ट कार्ड जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. कारण की आपण येणारे खूप दिवस इथून पुढचे ऑलमोस्ट दहा दिवस अजून आपण दुबईमध्ये आहोत आणि दुबईमध्ये ट्रॅव्हल करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती म्हणजे इथलं ट्रान्सपोर्टेशन. तर ट्रान्सपोर्टेशनमध्ये टॅक्सी थोडंसं महाग जातं, एक्सपेन्सिव्ह आहे, म्हणून मेट्रो कार्ड इम्पॉर्टंट आहे आणि दुबईमध्ये मेट्रोची कनेक्टिव्हिटी खूप छान आहे. तर आता आपण पाहूयात मेट्रो कार्ड कुठून मिळतं आहे आणि कसं आहे, किती रुपयाला आहे. मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स त्याच्या शेअर करतोय. हे आपण A D C B metro स्टेशनवर आहोत आणि तुम्ही पाहू शकता की हे अशा टाईपचे मशीन्स वगैरे इकडं लागलेले आहेत. तर हे जे आहे हे या मशीन्स थ्रू आपण जे आपलं स्मार्ट कार्ड आहे ते आपण रिचार्ज करू शकतो, त्याच्यामध्ये बॅलन्स ॲड करू शकतो. तर आता दोन स्मार्ट कार्ड आम्ही आत्ता जस्ट घेतलेले आहेत. तर हे आहे एन ओ एल कार्ड आणि हे आहे सेवन डेजसाठी अनलिमिटेड कार्ड. तर हे आम्हाला मिळालं आहे ऑलमोस्ट वन थर्टी फाय दिरम्सला, जे की इंडियाचे अप्रॉक्सिमेटली तीन हजार तीनशे रुपये वगैरे होत आहेत पर पर्सन. तर ह्या एका कार्डमधून आम्ही unlimited for next seven days मेट्रोमधून कधीही कुठेही कसंही ट्रॅव्हल करू शकतो. तर हे मॅन्डेटरी आहे, हे म्हणजे व्हॅल्यू पॅक आहे असं आपण म्हणू शकतो. मध्ये आलो तर तुम्ही पाहू शकता हे प्रत्येक प्लॅटफॉर्मला अशा टाईपचे बोर्ड्स लावलेले आहेत आणि याच्यावर सगळ्या डिटेल्स मेन्शन आहेत. जसं की आत्ता सध्या आम्ही आहोत ते म्हणजे ए डी सी बी या मेट्रो स्टेशनला आणि आमचं आजचं टार्गेट आहे ते म्हणजे बुर्ज खलिफा, तर हे आहे ट्वेंटी फाय नंबरला बुर्ज खलिफा दुबई मॉल. तर आता तुम्ही बघू शकता हे सगळं रेडमध्ये मेन्शन केलेलं आहे. सो that means he G metro line आहे ती आहे रेड लाईन मेट्रो. तर आजचा आपला जो ट्रॅव्हल प्रवास होणार आहे तो सगळा ह्या रेड लाईनमधून होणार आहे. तर प्लॅटफॉर्मला पोहोचलेलो आहोत. इकडचे जे पहिले आहेत ते लेडीज कंपार्टमेंट आहेत आणि इकडे आहेत ते जेंट्स कंपार्टमेंट आहेत. तर आता आम्ही जस्ट आलो त्यावेळी मेट्रो निघून गेली. तर आता आम्ही थांबू या प्लॅटफॉर्मवर. हे जेंट्स कंपार्टमेंट आहेत. तर इकडे पहिलीवाली मेट्रो तर निघून गेली, पण आता जी नेक्स्ट मेट्रो येणार आहे ती दोन मिनिटांनी येणार आहे असं त्या डिस्प्ले बोर्डवर तिकडे त्यांनी मेन्शन केलं आहे. मीन वाईल इकडे सगळे लोक लाईनमध्ये उभे थांबलेत, मेट्रोची वाट बघतायत. भूषणसुद्धा लाईनमध्ये थांबलेला आहे. तर इकडे त्यांनी असं याच्या बाहेर थांबायचं आहे आणि हा आहे त्यांचा मेन एंट्रन्स. प्रत्येक ठिकाणी असं त्यांनी मॅप मेन्शन केलेला आहे की तुम्ही कुठल्या स्टेशनवर आहात, तिथून कुठे जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
الرجاء الانتباه، القطار المتجه إلى إكسبو ألفين وعشرين سيصل إلى الرصيف رقم اثنان.
नंबर्सनी बेसिकली indicate केलेलं आहे.
Your attention, please. The train to Expo twenty twenty will arrive at platform two.
तर तुम्ही बघू शकता, for example आहे business बे, बिझनेस बे म्हणजे twenty six. Metro स्टेशनवर उतरलेलो आहोत. तर आम्ही आता स्टार्ट केलं होतं इथून ए डी सी बी या मेट्रो स्टेशनवरून आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत Burj Khalifa Dubai mall twenty five नंबरच्या मेट्रो स्टेशनला. तर आता आम्ही तुम्हाला <laughs> मेट्रोमधली आमचा प्रवास नाही दाखवू शकलो, कारण की हा मॉर्निंग सकाळचा टाईम असल्यामुळे मेट्रोमध्ये खूप जास्त गर्दी होती. जे अशा टाईपचे मशीन्स आहेत जिथून आपण एक्झिट करायचं आहे. तर जे आपलं मेट्रो कार्ड आहे ते इथं टॅप करायचं. टॅप केलं तर इथं बघू शकता तुम्ही झिरो चार्ज आणि बॅलन्स आहे फोर्टीन ए ई डी, म्हणजे आपलं जे अनलिमिटेड कार्ड आहे त्यामुळे ते झिरो चार्ज असं शो होतं आहे. मला एक गोष्ट सगळ्यात चांगली वाटली इकडची मॅनेजमेंटची, ती म्हणजे जसं मेट्रो स्टेशनमधून बाहेर आलो तुम्ही पाहू शकता त्यांनी खूप छान असं मार्किंग केलेलं आहे की तुम्ही ह्या साईडने जावा दुबई मॉल. तर आत्ता जे आमचं आजचं टार्गेट आहे, जे आम्हाला आज व्हिजिट करायचं आहे ते म्हणजे sky views observatory. तर त्यांनी सांगितले sky view observatory जे आहे ते तुम्ही इकडून जाऊ शकता. तर तुम्ही आता पाहू शकता मी पोहोचलेलो आहे स्काय व्ह्यू हॉटेलमध्ये आणि इकडे आहे sky view observatory. तर हे एक ट्विन बिल्डिंग आहे. तर पहिल्या टॉवरची जी हाईट आहे ती आहे ऑलमोस्ट दोनशे चाळीस मीटर आणि दुसरा टॉवर जो आहे तो आहे दोनशे साठ मीटर. ऑब्झर्वेटरी तुम्हाला जी दिसतीये त्या टॉप फ्लोअरला आता आपण जाणार आहोत. तसंच तुम्हाला तिकडे काचेची ग्लास दिसत असेल तर ती आहे slide. तर तिकडून आपण असं आहे की फिफ्टी थ्री फ्लोअरला ती slide आहे.
त्या स्लाइडवरून fifty three floor to fifty two floor आपण स्लाइड करून खाली घसरत येणार आहोत. तर हे एक ॲडव्हेंचर आहे, तर बघूयात कसं होतंय वर जाऊन एक्सपिरियन्स. फायनली सकाळच्या दहा वाजलेले आहेत आणि त्यांच्या टायमिंगनुसार sky view observatory जी आहे ती ओपन झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ते आहे त्यांचं बुकिंग काउंटर. आणि आमचा जो टाईम स्लॉट आहे आमचा जो टाईम स्लॉट आहे तो आहे दहाचा. तर आता आम्ही जे आमचं तिकीट बुक केलं आहे ते ऑनलाईन तिकीट बुक केलं होतं, ते होतं एकशे सत्तर दिरम. ते म्हणजे एकशे सत्तर दिरम म्हणजे आपले इंडियाचे चार हजार रुपये होतात दोघांचे मिळून, म्हणजे per person two thousand rupees आहे. तर ज्या लोकांना ऑफलाईन तिकीट काढायचं आहे ते लोक इथून परचेस करू शकतात आणि ज्यांचे ऑनलाईन आहे ते लोक डायरेक्ट ते स्किप करून तिकडे जाऊ शकतात. तर तुम्ही इकडे पाहू शकता ॲक्च्युली आहे काय sky view observatory exactly. तर मी जसं मागाशी तुम्हाला सांगितलं की ही एक्झॅक्ट लोकेटेड आहे बुर्ज खलिफाच्या समोर आणि तिकडून वर गेल्यानंतर तुम्हाला स्काय वॉक आहे, परत एक ग्लास slide आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक एका फ्लोअरवरून दुसऱ्या फ्लोअरवर तुम्ही ग्लास slide करू शकता. आणि तर चला मग पाहूयात आपण आपला एक्सपिरियन्स कसा आहे. Stay tune. Okay, तर आता आम्ही लिफ्टमध्ये आहोत. ॲक्च्युली त्यांनी माईक अलाउड नाही केला, तर माईक मला खाली सबमिट करायला लागला. तर आता ह्या लिफ्टमधून चाललेलो आहोत. मी आत्ता आहे पन्नासाव्या मजल्यावर आणि ही बिल्डिंग एक्झॅक्टली बुर्ज खलिफाच्या समोर आहे. तर मी ह्या ऑब्झर्वेटरी डेकमधून बुर्ज खलिफाला पाहतोय आत्ता. हा पूर्ण स्काय वॉक आहे आणि आम्ही आत्ता काचेच्या वरून चालतोय. ओके, आणि ही जी हाईट आहे किती पन्नास फ्लोअर आहे भूषण?
हो, दोनशे पन्नास मीटरची हाईट आहे.
दोनशे पन्नास मीटर आणि पन्नास मजले, म्हणजे एवढे हाईट आहे ही. मित्रांनो, तुम्हाला एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायची आहे आज. तर तुम्ही इकडे बघू शकता व्ह्यू मध्ये, तर होप तुम्हाला ही बिल्डिंग दिसत असेल. तर ही बिल्डिंग आहे टोयोटा बिल्डिंग, टोयोटा कंपनीची बिल्डिंग. ज्यावेळी दुबईमध्ये काही नव्हतं त्यावेळी ही सगळ्यात टॉलेस्ट बिल्डिंग होती.
आणि आज तुम्ही बघू शकता त्या बिल्डिंगची हाईट किती आहे आणि त्याच्या आजूबाजूच्या बिल्डिंगचं किती डेव्हलपमेंट झालं आहे. तर याच्यातून तुम्ही काय समजू शकता की काळानुसार बदलणं किती गरजेचं आहे. जो चेंज आहे समाजाचा तो आपल्याला अडॉप्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही ह्या बिल्डिंगच्या ह्याच्यावरून समजू शकता. ही आहे ती स्लाइड मी तुम्हाला जी खालून मगाशी दाखवली होती. तर हे दोन ट्विन बिल्डिंग आहेत बेसिकली. तर एका बिल्डिंगमधून म्हणजे फिफ्टी थ्री फ्लोअरला आत्ता आपण आहोत आणि हे फिफ्टी टू फ्लोअरला त्यांनी स्लाइड केलेली आहे. तर आता भूषणचा नंबर आहे. तर हे आहे स्लाइड जी होणार आहे, हा तुम्ही बघू शकता ही काचेची स्लाइड आहे. तर साधारणतः भूषण आत्ता आम्ही फिफ्टी थ्री फ्लोअरला आहे आणि फिफ्टी थ्री फ्लोअर टू आता हा फिफ्टी टू फ्लोअर चाललाय भूषण.
श्रीधर, भीती वाटते का?
ओके, हा हो थोडीशी बघूयात.
चलो, बाय बाय,
भूषण ओके.
गो.
तर मी आणि भूषण आत्ता जस्ट आलोय स्काय व्ह्यू ऑब्झर्वेटरीवरून खाली. तर मी जस्ट एक तुम्हाला माझा ओन एक्सपिरियन्स सांगतो की ओके काय आहे हे, कसं आहे. तर त्यांनी जसं सुरुवातीला मी बोललो व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी डेमॉन्स्ट्रेट केल्यात की तिकडे ग्लास स्लाईड आहे, हे आहे आणि per person two thousand rupees पण आहे. पण मला माझ्या हिशोबानुसार वर्थ it नाही वाटलं. म्हणजे तुम्ही स्किप करू शकता तुम्हाला वाटलं तर, पण आम्हाला करायचं होतं, आम्हाला हा अनुभव घ्यायचा होता. जिकडे ग्लास स्लाइड आहे वरून फिफ्टी टू फ्लोअरला तुम्ही एकदम स्लाइड करून येताय, हा एक्सपिरियन्स कसा आहे हे आम्हाला पाहायचं होतं. पण एकंदरीत काही म्हणजे एवढं असं काही खास वाटलं नाही. तर तुम्ही ह्या गोष्टी स्किप करू शकता. Thank you. तर मित्रांनो फायनली आपला जो डेस्टिनेशन होता स्काय व्ह्यू ऑब्झर्वेटरी तो कंप्लीट झालेला आहे. आम्ही आमच्या परीने खूप छान असं मराठीमध्ये सर्व डिटेल इन डेप्थमध्ये माहिती द्यायचा तुम्हाला प्रयत्न करतोय. तर तुम्हाला आत्तापर्यंतचा हा जर ब्लॉग आमचा आवडला असेल तर please don't forget to share, like and subscribe. आमच्या travel with I T guys या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.